नमस्कार, आज सावधान इंडियामध्ये आपलं स्वागत आहे.
अहो गुडघ्यात धरेल वाटते.
आज आलो होतो पाटावर पोहायला आणि त्याचबरोबर पाय मस्त भिजले होते आणि मस्त हातपाय घासून या ठिकाणी आंघोळ केलेली आहे. आणि आपण काय करतो दैनंदिन जीवनामध्ये आपण जगत असताना आपण आपल्या जे काही शरीर आहे त्या शरीरावर शरीरावर साचणारा जो मळ आहे तो मळ आपण वेळेवर काढत नाही. त्यामुळे घामोळ्या, त्यात त्याचबरोबर अनेक प्रकारचे स्किन डिसीज होऊ शकतात. त्याच्यामुळे सावधान राहा, सतर्क राहा आणि आपल्या आरोग्याबरोबरच आपल्या शरीरावर साचणारा जो काही मळ आहे तो मळ वेळच्या वेळी काढायचा प्रयत्न करा आणि त्याचबरोबर मळ काढायचा प्रयत्न करा आणि स्वच्छ राहा. आपलं म्हणतात ना ती म्हण की अंगण सांगे वैराग्याची कळा, तसं आपलं जे काही शरीर आहे ते ज्यावेळेस स्वच्छ दिसेल, निरोगी दिसेल तेव्हाच आपण एकदम ॲक्टिव्ह दिसू आणि आपली पर्सनॅलिटी देखील चांगली दिसेल. त्यामुळे वेळच्या वेळी आपल्या अंगावर साचणारा मळ काढा. कानातला मळ असेल, त्याचबरोबर आपल्या शरीरावरचा मळ असेल, व्यायामाबरोबर आपल्या शरीरावर साचणारा मळ वेळोवेळी काढला पाहिजे आणि आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे.